जय बाळूमामा अर्जुन भाऊ.
Balumama Krishna भाऊ.
जगाच्या मालकाच्या दरबारात बसलाय आणि उदास बसलाय का असं?
काय जरा आहे की टेन्शन माग, म्हणून इथं देवाच्या गाभाऱ्यात जरा येऊन बसलोय हो.
अहो कशाचं टेन्शन आहे अर्जुन भाऊ?
असतंय थोडं, काय करायचं आता त्याला.
अहो काय तुम्ही बाळूमामाच्या मेंढी माऊलीची सेवा करा, बाळूमामाची भक्ती करा आणि आदमापूरच्या वाऱ्या धरा, तुम्हाला कधीच काय कमी पडणार नाही.
तुम्ही जात असला तर आमुशाला मग मला पण न्या की एकदा.
अहो आपली गाडी जाते, मग तुम्हाला पण नेतो की मी.
बर बर, जाणार आहे तेव्हा मला फोन करा की मग मी पण येतो.
बर बर चालतंय अर्जुन भाऊ, तुम्हाला पण नेतो या आमुशाला. आणि कोण येणार असेल तरी पण सांगा, आपली गाडी प्रत्येक महिन्याला जाती, कारण तिथं पण तुम्हाला माझ्या आदमापुरात किती गर्दी असते. आणि मामाच्या दरबारात टाकलेला शब्द कधी खाली पडत नाही, मामाचा दरबार कधी मोकळा नसतोय. तुम्ही असं टेन्शन घेत जाऊ नका. या मग तुम्ही बर का. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्यानावानंचांगभलं.
चांगले.